आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतेच. त्यात आपले कुलदेवी, कुलदैवत, आपले इष्टदेव, देवी देवतांच्या मूर्त्या, फोटो, यंत्र असे भरपूर मूर्त्या व फोटोंनी देवघर भरलेले असते. आपण देवघरातील देवी देवतांचे दररोज पूजन करता का? देवी देवतांना दररोज स्नान घालतात का? बहुतेक व्यक्ती असा प्रश्न विचारतात की देवघरातील देवी देवतांना दररोज स्नान घालून त्यांचे दररोज पूजन करावे का? कारण देवघरात देवी देवतांच्या मूर्त्यांची संख्या भरपूर असते आणि त्यांचे पूजन करायचे म्हटले तर कमीत कमी अर्धा एक तास तरी द्यावा लागतो. आणि आजकालच्या धकाधकीच्या तसेच धावपळीच्या काळात दररोज देवांसाठी इतका वेळ देणे सगळ्यांना शक्य होत नाही. म्हणून देवघरातील देवी देवतांचे दररोज पूजन करणे आवश्यक आहे का, असा प्रश्न नेहमी विचारला जातो. चला तर जाणून घेऊयात या प्रश्नाचे उत्तर. आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्या शास्त्रात लिहून ठेवलेले आहे. शास्त्रात असे दिलेले आहे की आपल्या देवघरातील जी काही यंत्रे असतील म्हणजेच श्रीयंत्र, कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, व्यापार वृद्धी यंत्र किंवा इतर कोणतीही यंत्रे असतील त्यांचे दररोज पूजन आणि स्नान नाही केले तरीही चालते. या यंत्रांना एखादा सण उत्सव असेल किंवा पर्वकाळ असेल, जसे एकादशी, चतुर्थी, पौर्णिमा, एखादा धार्मिक उत्सव, सण असे असेल, अशा वेळी ते स्वच्छ करून त्यांचे पूजन करावे. तसेच देवी देवतांचे फोटो असतील तर त्यांचेही पूजन दररोज न करता सण, उत्सव आणि पर्वकाळात केले तरीही चालते. तसेच देवघरातील देवी देवतांच्या ज्या मोठ्या मूर्त्या असतील त्यांचेही स्नान व पूजन या शुभ दिवशीच करावे. आपल्याला जर शक्य होत असेल तर आपण दररोजही यांचे स्नान व पूजन करू शकतो, परंतु जर शक्य नसेल तर सर्व प्रकारची यंत्रे, फोटो व मोठ्या आकाराच्या मूर्त्यांचे स्नान व पूजन या शुभ दिनी तरी जरूर करावे. परंतु हे झाले मोठ्या मूर्त्यांबद्दल. परंतु आपल्या देवघरातील ज्या मूर्त्या आपल्या अंगठ्यापेक्षा लहान आकाराच्या असतील त्या मूर्त्यांचे आणि देवी देवतांचे दररोज न चुकता पूजन जरूर करावे. तसे तर शास्त्र असे सांगते की देवघरात आपल्या अंगठ्यापेक्षा मोठ्या कोणत्याही देवी देवतांच्या मूर्ती असू नयेत, कारण अंगठ्यापेक्षा मोठी कोणत्याही देवी देवतांची मूर्ती असेल तर ती मूर्ती देवघरातील न राहता मंदिरातील मूर्ती होते आणि मंदिरातील मूर्ती सारखे तिचे दिवसभरात तीन वेळा स्नान व नैवेद्य अर्पण करणे बंधनकारक असते, जे आपल्याला शक्य होत नाही. म्हणून आपल्या देवघरात कोणत्याही देवी देवतांची आपल्या अंगठ्यापेक्षा मोठी मूर्ती असूच नये.
आणि देवघरातील देवी देवतांच्या ज्या मूर्त्या आपल्या अंगठ्यापेक्षा लहान आहेत त्या देवी देवतांच्या मूर्त्यांना दररोज स्नान घालून त्यांचे पूजन करणे आवश्यक आहे. तुम्ही खूप यथासांग विधिपूर्वक पूजन दररोज करू शकत नाहीत, ठीक आहे, परंतु आपण जसे दररोज स्नान करतो त्याप्रमाणेच देवघरातील देवांनाही दररोज स्नान घालणे आवश्यक आहे. दररोज भलेही आपण खूप घासून पुसून देवांना स्नान नाही घातले तरीही चालेल. आठवड्यातून एक दिवस आपण देवांचे छान घासून पुसून यथासांग व विधिवत स्नान घालून पूजन करू शकतो, परंतु दररोज देवांना फक्त पाण्याने स्नान घालून हळद, कुंकू आणि अक्षता तर अर्पण करू शकतो आणि ते करावेच लागेल. आपण इतर कामांसाठी वेळ काढतो तर देवांसाठी दहा पंधरा मिनिटे काढायला काय हरकत आहे? आणि तसेही भगवंतांचे पूजन भगवंतांसाठी केले जात नाही तर ते आपल्या स्वतःसाठी असते. भगवंतांचे पूजन करून आपले मन प्रसन्न, आनंदी आणि उत्साही बनते. आणि दररोज सकाळी आपण भगवंतांचे पूजन करून आपल्या दिवसाची सुरुवात केली तर आपले प्रत्येक कार्य उत्साहाने आणि आनंदाने पार पडते व आपल्या मनालाही शांतता आणि समाधान मिळते. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की देवघरातील देवी देवतांच्या मूर्त्यांचे दररोज स्नान घालून पूजन करावे की नाही ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.